अगर कोणी जवळचा आहे, वीस से तीस हजार रुपये डाऊन पेमेंट याला बी.
वीस ते तीस हजार.
बस, याला बी वीस से तीस हजार रुपये लागेल तुम्हाला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
अगर वीस से तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल याला.
वीस ते तीस हजार.
तीस हजार रुपये. अगर बाहेरचं असेल तर तीस से चाळीस हजार रुपये लागेल याला.
तीस ते चाळीस हजार minimum down payment.
हां, Minimum down payment तीस से चाळीस हजार रुपये लागेल.
पंचवीस तीस.
तीस हजार रुपये zero down payment.
Zero down payment.
हां, झिरो डाऊन पेमेंट.
दोन हजार
तेवीसची गाडी आहे. कोणी औरंगाबादचं असन, महाराष्ट्र इकडमधला, त्याला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट.
हां, झिरो डाऊन पेमेंट.
लोकल असलं की
लोकल असलं झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment घ्या, ही संधी आता तुम्हाला.
अनवर भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
अनवर भाऊ, आपल्या व्ह्युअर्ससाठी आजच्या या स्टॉकमध्ये काय नवीन राहणार आहे, काय सुविधा वगैरे आहे आणि जे रेग्युलर राहतं झिरो डाऊन पेमेंट ते सुद्धा आहे का?
सगळं हे झिरो डाऊन पेमेंट बी हे, पेमेंट बी हे, सगळं भेटन, सगळं भेटन.
सगळं भेटन. तर कोणत्या गाडीपासून सुरुवात करायची भाऊ?
हे लिलंडपासून सुरुवात करू. एकोणीसची गाडी, पाच बोल्ट गाडी आहे.
पाच बोल्टी.
पेपर इन्शुरन्स नवा भेटन. सहा लाख रुपये ऑफर आहे याची, कमी जास्त होऊन जाईन. की अगर कोणी बाहेरचं असेल तर तीस एक हजार रुपये डाऊन पेमेंट. अगर कोणी औरंगाबादचं असन, महाराष्ट्र इकडमधला, त्याला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट.
हा, झिरो डाऊन पेमेंट.
लोकल असलं की
लोकल असलं. हे दोन हजार तेवीसची जितो प्लस आहे म्हणते याला. मोठी, हा, मोठी गाडी आहे, तेवीसची गाडी आहे.
जितो plus.
चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. इन्शुरन्स पेपर नवा आहे. अगर कोणी एक एक इकडला असेल शंभर किलोमीटर, त्याला zero down payment.
Zero down payment.
हा, झिरो डाऊन पेमेंट.
दोन हजार
तेवीसची गाडी आहे. गाडी एकदम गुड कंडिशनमध्ये आहे. दोन हजार सोळाची गाडी जितो आहे. दोन हजार सोळाची दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. याला झिरो डाऊन पेमेंटवर भेटून जाईल.
Zero down payment.
Zero down payment घ्या, ही संधी आता तुम्हाला, नंतर नाही भेटन. मग लागले रमजान पुढे. हे दोन हजार तेवीसची गाडी आहे बी. हे पेट्रोल आहे, याला सी एन जी बी करू शकता तुम्ही.
अच्छा,
पेट्रोल गाडी, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. चार लाख रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झाले तर झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल.
तर नाही काही तर मिनिमम पंचवीस तीस.
तीस हजार रुपये.
बोलेरो कोणतं मॉडेल?
<coughs> हे एकोणीसची गाडी आहे, वन पॉईंट सेवन गाडी आहे. सात लाख सत्तर हजार रुपये ऑफर आहे. कोणी अगर लोकलचा असेल तर हे झिरो डाऊन पेमेंटवर होऊन जाईल. अगर बाहेरचा असेल तर तीस ते चाळीस हजार रुपये लागेल याला.
तीस ते चाळीस हजार minimum down payment.
हां, Minimum down payment तीस ते चाळीस हजार रुपये लागेल. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. दोन हजार तेराची कैचीवाली आहे. दोन हजार तेराची गाडी आहे, पॉवर स्टिंग आहे, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, पेपर इन्शुरन्स सगळं चालू आहे असा. दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल. अगर वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट लागेल याला.
वीस ते तीस हजार.
तीस हजार रुपये. ही दोन हजार अठराची गाडी आहे.
मेगा एक्सल गाडी गुड कंडिशनमध्ये आहे, गाडी रनिंग आहे. दोन लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी. याला बी वीस ते तीस हजार रुपये लागेल तुम्हाला.
जबरदस्त भाऊ, जबरदस्त. नेक्स्ट गाडी.
नेक्स्ट गाडी दोन हजार एकोणीसची गाडी, सुप्रो म्हणते याला, लई लाडाची मेन नाही.
सुप्रो, सुप्रो काय सांगता?
सुप्रो गाडी गुड कंडिशनमध्ये, चार लाख चाळीस हजार रुपये ऑफर आहे. अगर कोणी जवळचा आहे, वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट याला बी.
वीस ते तीस हजार.
बस घ्या, संधी साधून घ्या तुम्ही आता. गाडी गुड कंडिशनमध्ये. इकडे दोन हजार अठराची गाडी जितो सात सोळा, दोन हजार अठराची, तीन लाख वीस हजार रुपये ऑफर यायची.
दोन हजार
हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर, झिरो घ्या.
झिरो डाऊन पेमेंट.
दोन हजार अठराची गाडी मेगा एक्सल गाडी गुड कंडिशनमध्ये, तीन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. तीस ते चाळीस हजार रुपये लागेल याला.
तीस ते चाळीस हजार.
तीस ते चाळीस हजार अगर असल्यात कोणी तर वीस हजारमध्ये बी करून देईन त्याला मी.
<laughs> वीस हजार रुपये मी घेऊन आला तरी जम.
हा, तरी बी करून देईन त्याला. काय गरीब गोर गरीब पडे काय पैसे राहतो वीस तीस हजार. दोन हजार बावीसची सुप्रो पेक बॉडी, कंपनीसाठी लय भारी गाडी आहे. कोणी बी कंपनी माल, घराचा माल हे कुलप लावून चालू शकते याला. दोन हजार बावीसची साडेचार लाख रुपये ऑफर याची. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर येऊन जाईल, Zero down पेमेंटवर येऊन जाईल.
Zero down payment.
दोन हजार अठराची सुप्रो प्लस पाटेवाली मोठी गाडी आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये, चार लाख दहा हजार रुपये ऑफर याची. हे बी याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. वीस ते तीस हजार रुपये यायला लागेल तुम्हाला,
वीस ते तीस हजार.
फक्त वीस ते तीस हजार रुपये.
भाऊ, कागदपत्राचं कसं राहील? या सगळ्या गाड्या आपण पाहतो, याच्या डॉक्युमेंट बद्दल काय सांगता?
सगळा जे जे पूर्ण डॉक्युमेंट बिक्युमेंट सगळं क्लिअर भेटन, एक बी ड्यू पेपरमध्ये नाही भेटणार. लोन घेईन, सगळी फॅसिलिटी सगळे भेटन तुम्हाला. दोन हजार सतराची गाडी आहे, डब्बा गाडी आहे. गाडी लिलँड दोस्त म्हणते याला. चार बोल्टी गाडी आहे. चार लाख नव्वद हजार रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याला बी तुम्हाला वीस ते तीस हजार रुपये लागेल.
वीस ते तीस हजार.
हां, गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. <clears throat> या आली तुमची लाडीची महिना पिकअप, सोळाची गाडी, साधी गाडी, साडेसहा लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये बी कमी जास्त होऊन जाईल. याला बी फक्त वीस हजार रुपये आणा, मग याला मालक म्हणून देईन कोणाला बी.
वीस हजार.
फक्त वीस हजार रुपये. पूर्ण गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. ये मेगा एक्सल अठराची गाडी, साधी गाडी आहे, सेन्सर नाही आहे. तीन लाख वीस हजार रुपये ऑफर आहे, कमी जास्त होऊन जाईल याच्यामध्ये बी.
तीन लाख
वीस हजार रुपये याला वीस ते तीस हजार रुपये लागेल तुम्हाला. गाडी साधी आहे. टाटा एसचं इंजन याचं इंजन सारखं राहतं. हे दोन हजार सोळाची गाडी, सात सोळा म्हणते याला. गाडी गुड कंडिशनमध्ये, सोळाची गाडी आहे. दोन लाख ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. याला वीस ते तीस हजारमध्ये मालक म्हणू शकतो याच्यावर.
वीस ते तीस हजार.
फक्त वीस ते तीस हजार. कोणी देणार नाही एवढा ऑफर. कोणी सांगतं मग पन्नास आणा आणि एक लाख रुपये आणा, मी नाही सांगत कोणाला. हे दोन हजार सोळाची गाडी आहे. हे टाटा एस टी गाडी आहे. तीन लाख वीस हजार रुपये ऑफर यायची, कमी जास्त होऊन जाईल. याला बी वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट होऊन जाईल.
ये आली इंट्रा व्ही थर्टी, गाडी गुड कंडिशनमध्ये, दोन हजार बावीसची गाडी आहे. साडेसहा लाख रुपये ऑफर यायची. याला बी तुम्हाला तीस ते चाळीस हजार रुपये लागेल कमीत कमी, तीस ते चाळीस हजार रुपये लागेल.
वीस ते चाळीस हजार.
गाडी गुड कंडिशनमध्ये, त्याच्या ऑफरमध्ये बी कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
काय ऑफर दिला?
साडेसहा लाख रुपये कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये.
साडेसहा.
हे दोन हजार सतराची गाडी आहे, चार लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. हे तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन मी तुम्हाला, Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment.
<clears throat> दोन हजार वीसची प्लस जित जितो आहे गाडी गुड कंडिशनमध्ये, पेपर इन्शुरन्स नवा भेटन, चार लाख वीस हजार रुपये ऑफर आहे. हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
Zero down payment.
जे लक्षात ठेवा, नंबर बघा, नंबर दाखवा संदीप बुतेलला, नाही तो सांगा सगळे सांगितलं. हां, लय गरीब लोक परेशान होऊन जातो मग सांगितलं मग नंतर. ये सी एन जी पेट्रोल वीस एकवीसची गाडी आहे, सी एन जी पेट्रोल आहे, सुपर कॅरी म्हणते त्याला.
कोणती गाडी हो? अच्छा, काय सांगता?
गाडी गुड कंडिशनमध्ये आहे. <clears throat> गाडीची ऑफर आहे चार लाख तीस हजार रुपये, कमी जास्त होऊन जाईल त्याच्यामध्ये बी. हे बी तुम्हाला पर्सनल झाला तर वीस हजारमध्ये, नाही तर झिरोमध्ये बी करून देईन मी तुम्हाला.
झालं तर वीस द्या, नाही तर झिरो मध्ये पण घेऊन जा.
नाही तर झिरो घेऊन जा, आहे तर घेऊन जा. दोन हजार पंधराची गाडी आहे, दोन लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. हे तुम्हाला मी पर्सनल झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन, कुठे बी असेल Zero down पेमेंटवर करून देईन.
Zero down payment. M H एकोणावीस.
एकोणावीस लक्षात ठेवा. हे टपरी आली आता, हे जो आहे ना लिलन डोस आहे, एकोणीसची एकवीस बावीसची गाडी आहे, साडेसहा लाख रुपये ऑफर आहे.
कोणती? हां,
हे बी तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटवर करून देईन.
झिरो डाऊन पेमेंट.
हां, हे नंबर दाखवून द्या त्याचा.
तर भाऊ, छोट्या गाड्यामध्ये कोणत्या गाड्या ऍड होणार आहे आपल्या स्टॉकमध्ये अजून?
छोट्या गाड्यामध्ये आणखीन चार दहा बारा गाड्या येणार आहे, जे आल्या ना त्याला भेटणार, अगर नाही जमली तर त्याला दुसरे अवेलेबल करून देईन मी.
हम्म. ओके ओके,
आता जे व्हिडिओ बनवलं आमच्या भावांना मोठ्या गाड्याचा मी काही बनवलं नाही, कारण काय लई होऊ नये म्हणून हे छोट्या गाड्यासाठी मी नाही बनवलं होता, गरिबीसाठी, तर हे गरिबीसाठी मी बनवलं व्हिडिओ.
काय विश्वास. हम्म.
आता आता माझ्या भाऊकडून काही चुकी झाली असेल तर मला फोन करा, ते मी अरेंजमेंट करून घेईन त्यांचं.
जबरदस्त भाऊ. हां, जबरदस्त भाऊ, जबरदस्त.
हां, thank you.
Thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra.